की स्मार्ट प्रीपेड मीटर हे आमच्या शेतकऱ्यांना नको आहे. तुम्ही तुमच्या भागासाठी समजा काही प्रश्न हे मोठ्या सिटी असतील तिथं आवश्यक असतील तिथं करा, पण शेतकरी आहेत. मगाशी युवराज पवारनी जसं सांगितलं, आजऱ्याचे आमचे पदाधिकारी आहेत, चंदगडचे पदाधिकारी आहेत, आम्ही गडहिंग्लजचे आहोत. तर जिथं आवश्यक नाही, जिथं शेतकरी आहेत तिथं ह्या योजना आम्हाला नको आहेत. खरं तर खाजगीकरण एस टीचं जसं झालं तसं खाजगीकरण करण्याचा प्रयत्न आहे आणि हे सगळी खाजगीकरण अदानीच्या आणि अंबानींच्याच घशामध्ये कशी जातात हे आम्हा सगळ्याच सर्वसामान्य लोकांना माहिती आहे. म्हणून शिवसेनेच्या वतीनं या गोष्टीला विरोध आहे. आमचा विरोध तुम्ही वरिष्ठ पातळीवरती कळवा. समजा वरिष्ठ पातळीवरनं काय केलं तर तुम्ही नंतर आम्हाला इथलं स्थानिक आहे म्हणायचं नाही, आम्ही ते फोडणार फोडणार, आम्ही दुसरं काही करणार नाही.
फिरू देणार नाही.
जर तुम्ही हे असं लावणार असाल तर शिवसेना हे चालू देणार नाही. आम
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षामार्फत सदैव सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांना न्याय देण्याचा प्रयत्नात असतात. दोन हजार पंचवीसपासून महावितरणमार्फत स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्यात येणार आहे. तर त्याचे दुरुपयोग विरोधात तसेच इतर तक्रारी विरोधात आज पक्षातील कार्यकर्तेमार्फत महावितरण यांच्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले व त्वरित हे स्मार्ट प्रीपेड मीटर बंद करावे, अन्यथा शिवसेनामार्फत तीव्र आंदोलन करण्यात येईल असे देखील सांगण्यात आले. या सर्व माहितीचा आढावा घेतला ते Kolhapur Live च्या अभिजित मांगले यांनी.
अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षामार्फत अ, महावितरण अधिकाऱ्यांना स्मार्ट प्रीपेड अ, मीटरबाबत जे निवेदन देण्या देण्यात आले, नेमकी काय मागणी होती पक्षामार्फत?
काही दिवसापूर्वी वृत्तपत्रामध्ये एक बातमी आलेली आहे की स्मार्ट प्रीपेड मीटर हे प्रत्येक ठिकाणी बसवलं जाणार आहे. खरं तर स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्याची जी भूमिका आहे याला शिवसेनेचा विरोध या कारणासाठी आहे की जर त्याचं चार्जिंग संपलं तर ताबडतोब वीज कनेक्शन त्यांचं कट होणार आहे. आणि अन्न, वस्त्र, निवारा ह्या जशा बेसिक गरजा आहेत तसं वीजशिवाय आता काही चालू शकत नाही. आणि विजेच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांच्या ग्रामीणच्या अडचणी फार वेगळ्या आहेत. त्यामुळे या स्मार्ट प्रीपेड मीटरला शिवसेनेच्या वतीनं विरोध आहे एवढं एक निवेदन आम्ही आज दिलं आहे. जर यामध्ये त्यांच्याकडून सुधारणा होत नसेल तर निश्चितपणे वेगळ्या पद्धतीने शिवसेना आवाज उठवेल, एवढं या निमित्तानं सांगतो.
स्मार्ट सर, स्मार्ट प्रीपेडमुळे अडचणी काय काय निर्माण होणार आहे?
स्मार्ट प्रीपेड बसवल्यामुळं आता जे तुम्ही रेग्युलर वीज चालू आहे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरणची, त्याच्यामध्ये वीज खंडित होणार नाही आहे. तुमचं वीज बिल जरी आज एखादा दिवस लेट झाले तरी तुमच्याकडून आकारणी होते, त्याची दंडाची आकारणी होते. पण ह्या प्रीपेडमुळं ज्या क्षणाला तुमचा रिचार्ज संपेल, जसं मोबाईलचा रिचार्ज संपल्यानंतर डेटा बंद होतो, कॉलिंग बंद होतो, त्याप्रमाणे तुमची वीज बंद होणार आहे. हा मोठा फटका हा ग्राहकांना बसणार आहे. रात्री बेरात्री ज्या घरातनी अजून वृद्ध बालक आहेत, ज्या घरात सुशिक्षित लोक नाहीत, जी मुंबईकर आहेत, ज्यांच्या घरात महिला आहेत, त्यांच्याकडनं मोबाईलचा रिचार्ज होणं शक्य नाही, तर ह्या प्रीपेड रिचार्जचा होईल का हे विचारण्यासाठी जाब आम्ही आलेला आहे. ह्याच्यासाठी आम्ही हे होणारं नुकसान, आज वीज असेल तर घरामध्ये सगळ्या गोष्टी चालतात. लोक आज विजेवर ऐंशी टक्के जीवन आज अवलंबून आहे म्हटलं तरी हरकत नाही, कारण मोबाईल असतील, घरातील काही वस्तू असतील, वापराच्या वस्तू असतील ज्या विजेवर चालणार आहेत, त्या खरोखर जर वीज नसेल तर सर्व लोकांचा दैनंदिनच वापर सगळा थांबतोय आणि हे प्रीपेड जे आहे हे अतिशय घातक आणि येणाऱ्या काळात जर का हे खरोखर ह्यांनी जर लादायचा प्रश्न केला, उपस्थित केला, तर आम्ही शिवसेना म्हणून ह्या ज्या कंपनीला देतील त्या कंपनीच्या अधिकाऱ्यांना इथं फिरू देणार नाही, बसवू देणार नाही. आम्ही ते नक्कीच फोडू हे त्यांना इशारा देण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. आणि त्याचं नुकसान हे ग्राहकांना होऊ नये. आणि इजीमध्ये जे आता इजी कनेक्शनमध्ये जी मागणी चालू आहे की त्यांना फिडरवरती आकारणी चालू आहे, एच पी फिडरवरती ज्यांचा तीन एच पी आणि पाच एच पीचा आकारणी ज्यांची आहे शेतकऱ्यांची, त्यांना रिडिंग न घेता एच पीवरती आकारणी चालू आहे, ते अतिशय घातक आहे. त्यांचा बेसिक चार्ज आणि त्यांचं येणारं बिल हे त्या शेतकऱ्याच्या उत्पन्नाच्या तिप्पट आहे. तीन महिने चार चार महिने यांची रिडिंग घेत नाहीत, पण चार महिन्यानंतर जे जाणारं बिल आहे ते शेतीमध्ये येणारं उत्पन्नातून बिलसुद्धा भरू शकत नाही, अशी इतकी वाईट परिस्थिती आहे. म्हणून आम्ही ते इजीवरचं सुद्धा बंद करावं ही मागणी आम्ही आज इथं करायला आलो आहे. आणि ह्या मागणीचं जर त्यांनी आम्हाला पाठपुरावा नाही केला तर आम्ही शिवसेना स्टाईलला यांच्यावरती आंदोलन करू, एवढंच सांगतो आणि थांबतो.